नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत राया आता उंबऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवणार. तेच डिपिकलने आता रायाभाऊला त्याच्या आईची शपथ घातलेली असते. रायाभाऊ, तुला तुझ्या आईची शपथ आहे, तू बाहेर पाऊल ठेवणार नाही आणि मिस फायरला काय बी सांगणार नाही. आता लगेच रायाला शपथेत अडकल्यामुळे आता राया पाठीमागे वळतो आणि डिपिकलचा गळा आवळतो. ए डिफिकल्ट हरामखोरा, मला शपथेत अडकवतो, शपथ मागे घे, चल पटकन शपथ मागे घे, नाहीतर तुझा जीव घेईन. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ तुला माझा जीव घ्यायचा आहे ना तर तू घेऊ शकतो, पण मी आज शपथ मागे घेणार नाही. मी हे सगळं तुझ्या भल्यासाठी करतोय रायभाऊ. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. रागाच्या भरात राया मात्र लगेच डिपिकलला घरातनं बाहेर हकलतो. आता मात्र लगेच राया ती पेनड्राईव्ह हातात घेऊन म्हणू लागतो, मिस फायर मला हे सगळं सत्य तुला सांगायचं आहे गं, पण हा डिपिकल मला शब्दात अडकवतोय, काय करू या हरामखोराचं. त्याच वेळेस आता रायासमोर रायाचीच प्रतिछाया समोर उभी राहिलेली असते. तेव्हा लगेच आता रायाचं प्रतिबिंब समोरचा राया रायाला म्हणू लागतोय, ए डिपिकल जे काही करतोय ना ते अगदी बरोबर आहे, तो तुझ्या भल्यासाठी हे सगळं करतोय, तुझं मिस फायरवरती प्रेम आहे ना, मग तुला तिच्याशी लग्न नाही करायचं का? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ कुणी काही म्हणू दे, माझं मिस फायरवरती जीवापाड प्रेम आहे, पण मला तिला खोट्याच्या आधारावरती माझं करायचं नाही आहे, मला तिच्याशी लग्न करायचं आहे, पण जो काय भूतकाळ जे काही सत्य घडलेलं आहे ना ते सगळं काही मला मिस फायरला सांगायचं आहे. तेव्हा लगेच आता समोरचा जो राया असतो ना प्रतिबिंबाचा, तो म्हणू लागतो, ए अरे पण तुझं कर्तव्य आहे ना मिस फायरला सुखात ठेवायचं, अरे मग तिला जर तू सगळं सत्य सांगितलं तर ती तुझ्याशी लग्न करेल का, ती सुखात राहील का, याचा विचार कर ना. अरे एवढ्या दिवस तिने त्रास सहन केलाय, आता तरी तिच्या आयुष्यात सुख येऊ दे, तुझं कर्तव्य पार पाड. तेव्हा रायम लागतो, माझं कर्तव्यच मी पार पाडतोय, जे काही घडलंय ते मला मिस फायरला सांगायचंच आहे. असे आता रायाने मात्र आपल्या प्रतिबिंबाला छाती ठोकपणे सांगितलेलं असतं. तर इकडे मंजिरी, रुजिदा, नानाजीजी सगळेजण आता किचनमध्ये जमा झालेले असतात. मंजिरी आणि रुजिदाने मस्त बसण्यासाठी गाद्या वगैरे ठेवलेले असतात, उशाही असतात. तेव्हा नानाजीजी म्हणू लागतात, मंजिरी रुजू अगं हे सगळं काय आहे, किती वेळ झालाय रात्रीचा, अगं तुमचं काय चालू आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नानाजीजी बसा बरं इकडे, हे बघा आज आपल्याला मस्त काहीतरी करायचं आहे बरं का. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, म्हणजे काय करणार आहोत आपण मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आपण आज जुन्या आठवणी बाहेर काढणार आहोत. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, म्हणजे? त्यावर आता सगळेजण तिथे गाद्यांवरती गोल करून असे खाली बसलेले असतात. तेव्हा मंजू म्हणू लागते, नानाजीजी जेव्हा आपल्याला काकूने या घरातनं बाहेर काढलं होतं तेव्हा आपण या किचनमध्ये सगळेजण राहायचो ना, इथे झोपायचो, हा रात्रभर जागायचो, कारण आपल्या आयुष्यात नेहमी दुःख सतत टेन्शन असायची, रडत बसायचो. पण आज आपल्याला जागायचं या किचनमध्ये, पण रडत बसायचं नाही हं. आपल्याला गाण्याच्या भेंड्या खेळायच्या आहेत. तेव्हा नाना म्हणू लागतात, गाण्याच्या भेंडा चालेल की, मी खेळायला तयार आहे, मला आवडतात हा गाणी म्हणायला. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हो ना, मग चला आपल्याला टीम बनवावी लागेल. आता एका टीममध्ये नाना, रुजिदा आणि निखिल, तर दुसऱ्या टीममध्ये फक्त मायलेकी जीजी आणि मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चला आम्ही दोघी तुम्हाला पुरून उरू की नाही बघाच तुम्ही, असे म्हणत आता खूपच छान मस्त मजा मस्ती चालू असते. त्याच वेळेस आता इकडे मात्र अर्ध्या रात्री राया विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता विठुरायाकडे बघत राया मात्र रडू लागतो. तर इकडे आता नाना म्हणू लागतात, ए तुम्हाला सगळ्यांना हे वातावरण भारी वाटतंय ना? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघा ना किती विजा कडकडतायत, कसलं वातावरण झालंय, असं वाटतंय की पूर्ण आसमानच आपल्या मंजिरीच्या लग्नासाठी खाली आलंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, येणारच, कारण आपल्या मंजूचं लग्नच आहे ना, मग धमाल मस्ती सगळं काही मस्त व्हायलाच पाहिजे की नाही. अरे पण या सगळ्या अशा वातावरणात तुम्हा समद्यांना भजी खावीशी नाही वाटत का? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, वाटते की नाना भजीचं नाव काढूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, काय मस्त वाटेल या वातावरणात भजी खायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, गप्पा बसा, अहो काही काय बोलताय तुम्ही, अहो वय काय वेळ काय, भजी खायची वेळ काही, अर्धी रात्र झाली इथे. तेव्हा नाना म्हणू लागतो, उमे अगं भजी खाण्यासाठी कुठे वेळ लागतो का गं? अगं नाही नाही, आज आपण मस्त पार्टी करूया, मस्त गरमागरम भजी करूया. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, चालेल मी करते की भजी. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजू नानांना माझ्या हातची भजी आवडतात, आज मला करू दे की नानांसाठी. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे नानांसाठी, आज जीजी नानांसाठी हे करते ते करते चालू आहे, पण दोन दिवसांनी माझ्या अहोंसाठी मला हे करायचंय, माझ्या अहोंसाठी मला ते करायचंय असं ऐकू येईल बरं का. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजू उगाच काहीतरी चिडू नको, आता रायाचा विषय मध्येच कुठनं आला बरं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, आलाय ना विषय, मग राया कुठे, त्याला फोन करा आणि मस्त गरमागरम भजी खायला आपल्या पार्टीत सामील करा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बरोबर ठीक आहे मी रायाला फोन करते, असे म्हणत आता मंजिरी रायाला कॉल करते. आता इकडे मात्र डिपिकल आणि डंकी रायभाऊला शोधत असतात, रायभाऊ कुठे गेला, तो काहीच न सांगता असा रागाच्या भरात निघून गेलाय, काय करू मी? पण डंकी हे सगळं मी रायभाऊच्या आणि मिस फायरच्या भल्यासाठी करतोय रे, त्या दोघांचं लग्न व्हावं एवढीच माझी इच्छा आहे, आणि रायभाऊ असं चिडून कुठे गेला असेल काय माहिती. तेवढ्यात आता लगेच डंकी म्हणू लागतो, डिपिकल ते बघ रायभाऊचा फोन बी इकडेच आहे, फोन वाजतोय, कुणाचा फोन आहे? आता मिस फायरचा फोन असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, डंकिया फोन उचल आणि मिस फायरला सांग की रायभाऊ इकडे नाही आहे. तेव्हा डंकी म्हणू लागतो, ए मला काही माहिती नाही, मी कसं सांगू शकतो, मी काय बोलू आणि काय उत्तर देऊ मिस फायरला, नाही नाही तू बोल. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे पण मी काय सांगू, रायभाऊचा फोन आहे, तिने रायभाऊला फोन केला आहे ना, मग रायभाऊच नाही आहे, मग काय सांगायचं? तेव्हा डंकी म्हणू लागतो, हे बघ केव्हाचा वाजतोय फोन, आधी उचल आणि काय सांगायचं ते ठरव. आता डिपिकल फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हॅलो हा बोल ना मंजिरी ताई. तेव्हा मंजिरी लागते, डिफिकल्ट काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना? आता डिफिकल्टच्या आवाजावरनंच मंजिरीने काहीतरी झालं हे ओळखलेलं असतं. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, कुठे काय मंजिरी ताई, अगं काहीच नाही झालं, सगळं काही ठीक आहे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, पण तुझा आवाज का असा येतोय आणि राया कुठे, नक्की काही झालं नाही ना, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, नाही गं मंजिरी ताई, आता काय होणार आहे, आता दोन दिवसावर लग्न आलंय ना, सगळं काही ओके, काही बी टेन्शन नाही आहे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, मग राया कुठे, तो कुठे गेलाय, दे बरं त्याच्याकडे. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, नाही म्हणजे रायाभाऊ घरात नाही आहे, आम्ही ना म्हणजे पार्टी करणार आहोत ना, म्हणून तो आमच्यासाठी नाश्ता आणायला बाहेर गेलाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय डिफिकल्ट तुला वेळ लागले का? अरे अर्धी रात्र झाली, एवढ्या रात्री कुठे नाश्ता भेटणार आहे रायाला, उगाच खोटं काही सांगत नाही ना, नक्की काही घडलं नाही आहे ना? तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, नाही मंजिरी ताई, नाही म्हणजे आमचं आधीपासून ठरलं आहे ना, म्हणून तो काहीतरी खायला आणायला गेला आहे आमच्यासाठी, हे बघ डंकीला विचार. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो मंजिरी ताई सगळं काही ठीक आहे, आता तर काय दोन दिवसावर लग्न आहे म्हटल्यानंतर तीच सगळी तयारी चालू आहे ना, आणि त्यात आम्ही पार्टी ठेवली, दुसरं काहीच नाही, रायभाऊ येईलच थोड्या वेळात, हा चल ठेवू का फोन, असे म्हणत आता डिफिकल्ट डंकीने फोन बंद केलेला असतो. तर त्याच वेळेस आता इकडे रुचिता निखिल सगळेजण भजी बनवू लागतात. मंजिरीला जरा विचित्र वाटतं, एवढ्या रात्री नाश्ता आणण्यासाठी बाहेर, नक्की काही भानगड तर नसेल ना? तर आता इकडे राया मात्र विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा तो विठुरायाला म्हणू लागतो, विठुराया अरे काय घडतंय हे सगळं माझ्या आयुष्यात, अरे बघतोयस ना तू, अरे काय म्हणावं याला आणि काय बोलावं सांग ना. अरे माझं मिस फायरवरती जीवा पाड प्रेम आहे रे, आमच्या दोघांचं लग्न होणार होतं, आता वाटलं होतं सगळं काही ठीक होणार आहे, पण हे मधीच तू माझ्यासमोर जे काही सत्य आणलंय ना त्यामुळे मी खचलोय रे पांडुरंगा. बघतोयस ना मिस फायरचा मिहीर फक्त माझ्यामुळे गेलाय आणि तिच्या आयुष्यात दुःख फक्त माझ्यामुळे आलंय आणि हे सत्य तिला माहिती नाहीये. जेव्हा तिला कळेल की तिचा मिहीर या जगातून फक्त या रायामुळे गेलाय तर ती काय करेल याचा मी विचारही नाही करू शकत रे पांडुरंगा. बोल ना, अरे मलाच माझ्या स्वतःकडे बघून ना मी एक अपराधी असल्यासारखं वाटायला लागलं रे. काय करू मी आता, कसा या सगळ्यातनं मार्ग काढू सांग ना. मला माझ्या मिसफायरला नाही गमवायचं रे, पण पांडुरंगा या सगळ्यात आता तुला माझी मदत करावी लागेल. मी कसं तिला हे सगळं सत्य सांगू, कसा तिच्या डोळ्यासमोर उभी राहू सांग ना. आता या सगळ्यातनं मार्ग फक्त पांडुरंगा तुला काढावा लागेल, तू करशील ना माझी मदत, सांग ना. असे आता राया विठुरायाला म्हणू लागतो. त्याच वेळेस इकडे आता मस्त गरमागरम भजी तयार झालेली असतात. तेव्हा लगेच आता सगळेजण मस्त गोल करून भजी घेऊन बसलेले असतात. आता भजीचा आस्वाद घ्यायला सुरुवात करतात, सगळेजण कौतुक करू लागतात, वाह काय मस्त लागतात ना भजी. तेवढ्यात आता जोर जोरात दरवाजा ठोठावला जातो. आता मात्र लगेच मंजिरी नानाजीजी सगळ्यांना धक्का बसतो. एवढ्या रात्री अपरात्री कोण दरवाजा ठोठावतोय, कोण असेल? तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई मी जाऊन बघतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब मी पण आले. सगळेजण आता दरवाजा उघडताच बघतात तर आता गावातील नवनाथ काका आणि काही लोक आलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नवनाथ काका तुम्ही एवढ्या रात्री इथे काय झालंय? तेव्हा ते काका म्हणू लागतात, मंजिरी अगं ती निक्की, त्या निक्कीचा ॲक्सिडेंट झालाय वाटतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो का, मग तुम्ही इकडे कशाला आलायत? ॲक्सिडेंट झाला असेल तर तिला हॉस्पिटलला घेऊन जा, आमच्याकडे कशाला आलायत तुम्ही? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अहो नाना ती निक्की आमच्या ओळखीची नाही, तुमच्या ओळखीची आहे ना, मग तुम्ही आला असतात तर बरं झालं असतं, मग आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो असतो. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, नाही नाही तिचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही नाही येऊ शकत, या असल्या नीच बाईला आम्ही मदत करणार नाही आहोत, तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जायचं असेल तर जा. त्यावर लगेच आता निखिल म्हणू लागतो, अगदी बरोबर नाना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काका थांबा, असं काय करताय नाना, अहो आपण माणुसकी विसरायची नाही नाना, ती निक्की कशीही वागू द्या, पण आज तिला मदतीची गरज आहे की नाही, मग आपण माणुसकी म्हणून तिची मदत करूया की. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं समोरच्याची मदत करायची असेल तर त्या समोरच्याची तेवढी लायकी पण पाहिजे, ती निक्की आहे का त्या लायकीची, ती कशी वागते आपल्याशी माहिती आहे ना, मग आपण का म्हणून तिची मदत करायची? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना लहानपणापासनं तुम्ही माणुसकीपणा कसा वागायचा, कसं इतरांशी वागायचं हे शिकवलंय की नाही, आणि समोरचं माणूस आपलं आहे की परकं आहे हे कधीही बघायचं नाही, माणुसकीपणाने त्याची मदत करायची, तुम्ही एवढंच शिकवलंय ना आम्हाला, मग एक माणूस म्हणून आपण तिच्या मदतीला जाऊ शकतो की नाही? हे बघा तुम्ही नसेल येत तर मला जाऊ द्या, मी जाते, चला काका मी येते तुमच्याबरोबर. असे म्हणत आता मंजिरी लगेच निघालेली असतानाच निखिल म्हणू लागतो, ताई थांब मी पण येतो तुझ्यासोबत. असे म्हणत आता मंजिरी आणि निखिल दोघेही गावकऱ्यांसोबत इकडे निक्कीकडे निघालेले असतात. तर इथे निक्की आता असं तिला जणू काही खूप लागलेलं आहे आणि ती अशी घाबरलेली असते, म्हणजे तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो, एका गाडीने तिला उडवलेलं असतो. आता मात्र ती खूप घाबरलेली असते आणि म्हणत असते, नाही नाही मी पाहिलंय त्याला, तो जिवंत आहे, मी पाहिलंय, अशी तिची बडबड चालू असते अगदी वेड्यासारखी. त्याच वेळेस आता मंजिरी आणि निखिल येतात. तेव्हा मंजिरी लागते, निक्की अगं काय झालंय? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, मी पाहिलंय मंजिरी, तो जिवंत आहे, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, तो होता तिथे. त्यावर मंजिरी आता नवनाथ काकांना विचारू लागते, काका अहो अशी काय बोलते, हिच्या डोक्यावरती काही परिणाम झालाय का? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही मंजिरी मी चालले होते, म्हणजे मी रस्ता क्रॉस करत होते, तेवढ्यात समोर एक गाडी आली, त्या गाडीत तो होता. आता ते जे काही दृश्य असतात ते इथे दाखवले जातात. आता निक्की मात्र त्या गाडीतल्या मिहीरकडे एकटक बघू लागते. आता ती गाडी मात्र हॉर्न वाजत निक्कीला बाजूला हो असं म्हणत असते. निक्की मात्र एकटक त्या गाडीकडे असणाऱ्या मिहीर मध बघत असते. ती गाडी तिकडनं निघून जाते. निक्की त्या गाडी पाठोपाठ धावत जाते आणि लागते, ए थांब, ए थांब. तेवढ्यात आता एक गाडी पाठीमागनं येते आणि निक्कीला उडवते. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी, मंजिरी मला खूप धक्का बसलाय, तो आहे, तो जिवंत आहे मंजिरी. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, मंजिरी अगं रस्ता क्रॉस करत असताना एक गाडी आली आणि अचानक ही त्या माणसाकडे एकटक बघू लागली आणि ती गाडी निघाली आणि ही त्या गाडी पाठीमाग धावत असतानाच आता एक टू व्हीलर पाठीमागनं आली आणि हिला उडवलं आणि तेव्हापासून अशी बडबड करते. नेमकं हिच्या डोक्यावरती परिणाम झाला आहे की काही बघितलंय काही कळेनासं झालंय. तेव्हा लगेच आता मंजिरी निक्कीचा हात पकडते आणि म्हणू लागते, निक्की अगं काय झालंय, अशी वेड्यासारखी का वागते, कुणाला बघितलंय, कोण आहे जिवंत, कुणाबद्दल बोलते सांग की. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी त्याच्याबद्दल बोलते, तो जिवंत आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं कोण पण? तेव्हा निक्की म्हणू लागते, तुझा नवरा मिहीर, मिहीर जिवंत आहे, मी पाहिलंय त्याला. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, निक्की उगाच माझं लग्न रायाशी होतंय म्हणून आता दुसरी नाटकं करणं बंद करा. हे बघ मी तुला शेवटचं सांगते, माझं रायावरती प्रेम आहे आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे, त्यामुळे बाद झाली तुझी नाटकं. अगं किती नाटकं करशील आमचं लग्न थांबवण्यासाठी? तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही मी नाटक नाही करत आहे, मी खरं सांगते, तो जिवंत आहे, मी पाहिलंय त्याला. तेव्हा लगेच मंजिरी लागते, गप्प बैस, उगाच तुझ्या तोंडातनं काय बी बोलू नको हं. हे बघ मिहीर गेलाय आणि तो जिवंत कसा असू शकतो? तेव्हा निखिल लागतो, मंजिरी ताई मी म्हटलो होतो ना या असल्या बाईच्या मदतीला कशाला जायचं, पण तू ऐकलं नाही, चल आपण इकडनं निघून जाऊया. आता निक्की पटकन मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी माझं ऐक, मी यावेळेस खोटं बोलत नाहीये, नाटकं करत नाहीये, तो जिवंत आहे, मी त्याला पाहिलंय. तेव्हा मंजिरी लागते, गप्प बैस ग, तू लग्न थांबवण्यासाठी काय काय करू शकते हे मला चांगलंच माहिती, पण आता माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करणं बंद करा, नाहीतर माझ्याशी गाठ लक्षात ठेव. असे म्हणत आता मंजिरी आणि निखिल तिकडनं निघून जातात. तेव्हा लगेच रस्त्याने पायी चालत असतानाच मंजिरी म्हणू लागते, निखिल हे निक्की पण ना मुद्दाम मिहीरचं नाव घेते, खोटं बोलते ही सगळं. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, हो ना ताई, ती बाई कसली नाटकी आहे ना, तिने काय काय केले आजवर आपल्याला चांगलंच माहिती, त्यामुळे नको तिच्याकडे लक्ष देऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण मी ना रायाला कॉल करून बघते तो कुठे काय, त्याला हे सगळं कळवावं लागेल. असे म्हणत आता मंजिरी पुन्हा रायाच्या फोनवरती कॉल करते. आता डिफिकलच उचलतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई रायाभाऊ घरी नाही आहे, तो मंदिरात गेलाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय मंदिरात, एवढ्या रात्री कोणी मंदिरात जातं का, डिपिकल काय बोलतोय? त्यावर डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ खरंच मंदिरात गेलाय का आणि कशासाठी ते माहिती नाही. मग लगेच मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे मी रा-, जाते आणि बघते राया काय करतोय ते. असे म्हणत आता मंजिरी फोन ठेवते. तेव्हा ती निखिलला म्हणू लागते, निखिल तू हो घरी, नानाजीची वाट बघतील, मी जाऊन येते, राया मंदिरातच आहे. असे म्हणत आता मंजिरी इकडे मंदिराकडे निघालेली असते. पण मात्र तिच्या डोक्यात असे विचार येऊ लागतात, एवढ्या रात्री कोणी विठुरायाकडे मंदिरात जातं का, नेमकं काय चालू आहे रायाचं, असे असंख्य प्रश्न आता तिच्यासमोर उभे असतात. तर आता इकडे मात्र राया शांतपणे डोळे झाकून हात जोडून विठुरायासमोर बसलेला असतो. आता मंजिरी येते आणि एकटक रायाकडे बघू लागते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, राया अरे किती निरागस आहे तू, खरंच कुठल्याही संकटाच्या वेळी आनंदाच्या वेळी तुला तुझा विठुराया तुझ्या सोबत हवाय, खरंच किती निरागस आहे ना माझा राया, असे म्हणत आता मंजिरी मात्र रायाजवळ येऊन बसते. आता राया लगेच डोळे उघडतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय झालंय? राया मात्र मिसफायरकडे बघतो. रायाच्या डोळ्यात पाणी असतं, तो पटकन आपले डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, कुठे काय मिसफायर, काहीच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काही झालंय का? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय मिसफायर, काहीच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मग मला ना माझ्या मनातलं एक तुला सांगायचंय. त्यावर राया मनाशीच म्हणू लागतो, मिसफायरला काय सांगायचंय तिच्या मनातलं? इथे माझ्याच मनात मी खूप काही सत्य दडवून ठेवलंय, तेच मला मिसफायरला सांगावं लागेल, पण हिला काय सांगायचं असेल? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय झालंय मिसफायर बोल ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे निक्की भेटली होती आणि ती मला म्हणाली की मिहीर जिवंत आहे. आता रायाला धक्का बसतो. त्यावर राया म्हणू लागतो, काय मिहीर जिवंत आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, नेमकं हे खरं आहे का खोटं आहे बोलती निक्की आता काय माहिती, असे म्हणत राया आणि मंजिरी घरी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घरी आता निक्की आलेली असते. तेव्हा हॉलमध्ये शशिकला म्हणू लागते, वा निक्की काय प्लॅनिंग केलंय तू, काय ॲक्टिंग केली, तो जिवंत आहे, तो मिहीर जिवंत आहे, कसलं भारी वाटत होतं एकदम, खरोखर तो मिहीर आला की काय असंच वाटतंय. तेव्हा लगेच निक्की काय बोलणार तेच पाठीमागनं राया मंजिरी येतात. त्यावर राया म्हणू लागतो, बघ मिस फायर, ही निक्की हा सगळा खोटारडेपणा करते, पण एक गोष्ट लक्षात ठेव निक्की, कितीही नाटकं केली तरी माझं आणि मिस फायरचं लगीन होणार म्हणजे होणार. त्यावर लगेच आता मिस फायर म्हणू लागते, निक्की तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मिहीरचं नाव घेऊन खोटं बोलायची? हे बघ असं काही नाही आहे आणि इथून पुढे ही नाटकं करणं बंद कर, आता तुझ्या नाटकाला आम्ही फसणार नाही आहोत. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी मी खोटं बोलत नाही आहे, जे काय बोलते ना ते अगदी खरं आहे, तुझा नवरा मिहीर जिवंत आहे, मी पाहिलंय त्याला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो तू सिद्ध करू शकते हे? त्यावर निक्की म्हणू लागते, करेल की मी सिद्ध करेल, पण माझी एक अट आहे, जर तुझा मिहीर जिवंत असेल तर तू रायाशी लग्न करायचं नाही. त्यावर मंजिरी लागतं, ठीक आहे तू सिद्ध करून दाखव की मिहीर जिवंत आहे, मग मी रायाशी लग्न करणार नाही. आता मात्र निक्कीचं चॅलेंज मंजिरीने स्वीकारलेलं असतं. तर मित्रांनो खरंच हा मिहीर येईल का, तो जिवंत असेल का, की हा सगळा निक्कीचा प्लॅन असेल, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.